दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी विद्यार्थ्यांना शाळेत जायचंय, पण त्यांच्या शैक्षणिक प्रवासात अडथळा बनलाय रस्ता. होय, अजूनही दोन हजार पंचवीस मध्ये इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी गावातील शाळकरी विद्यार्थ्यांना दररोज ओहळातून, चिखलातून वाट काढावी लागते. केवळ विद्यार्थीच नाही तर शहरात जाण्यासाठी गावकऱ्यांनाही चार नदीपात्रे पार करावी लागतात. ही परिस्थिती इगतपुरी आणि त्र्यंबक तालुक्याच्या तथाकथित विकासाचे वाभाडे काढणारी आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया श्रमजीवी संघटनेचे सीताराम गावंडा यांनी व्यक्त केली आहे. सरकारच्या अनेक योजना आदिवासींसाठी जाहीर होतात, शिक्षण, आरोग्य, मूलभूत सुविधा, पण अंमलबजावणीच होत नाही. कोट्यावधी रुपयांचा विकासाचा ढिंडोरा पिटणारे लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने आदिवासींच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरताय. या गावातून काही दिवसांपूर्वी एक आजारी महिलेला डोलीतून नेण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, पण तरी यंत्रणा मात्र ढिम्मच आहे. भाम व भावली धरणाचे जलपूजन करणारे आमदार हिरामन खोसकर यांनी फक्त आठ किलोमीटरवर असलेल्या या वाडीला भेट देण्याचेही कष्ट घेतले नाहीत. गावकरी सांगतात की दोन वर्षांपूर्वी रस्ता मंजूर झाला होता, पण प्रत्यक्ष काम कधी सुरू होणार याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, पण या भागातील आदिवासींना अजूनही मूलभूत गरजांसाठी संघर्ष करावा लागतोय. रस्त्याअभावी अनेक विद्यार्थी शिक्षणापासून दूर जातात, तर आरोग्य सेवा वेळेत न मिळाल्याने मृत्यू ओढवतात. सीताराम गावंडा यांचा सवाल स्पष्ट आहे की स्वातंत्र्य सगळ्यांसाठी आहे ना, मग आदिवासींच्या वाट्याला केवळ दुःख आणि दुर्लक्ष का? या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत आणि त्यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि समाज यांनी एकत्र पावले उचलण्याची हीच वेळ आहे. भागीरथ आटकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.